जयवंत आत्माराम पाटील, वार्ड नंबर एक मध्ये माझा उमेदवारी अर्ज दाखल केला. गेले पंचवीस वर्ष नगरपालिकेत काम करतो. मी दोन हजार साली नगराध्यक्ष होतो, उपनगराध्यक्ष सोळा ते बावीस एकवीस होतो. आणि कराडच्या सेवेसाठी पंचवीस वर्ष योगदान आहे. निसर्ग संरक्षण असेल, टाउन हॉल असेल, सगळ्या ज्या कामात पुढाकार असतो. माझी उमेदवारी नगराध्यक्षाची होती, पण काय अडचणीमुळं होऊ शकलो नाही. त्यामुळं मला लोकशाही आघाडीकडं उमेदवारी माझी निश्चित केलेली आहे. आणि मला या वार्डामध्ये भरपूर लोकांनी येण्याचा आग्रह केला, त्यामुळे मी एक नंबर भरलेला आहे. माझा विजय हा निश्चित आहे, एवढंच मी सांगतो.
परवा तुम्ही भाजपच्या व्यासपीठावरती होता, आज उमेदवारी अर्ज लोकशाही आघाडीतून भरला.
भाजपचा मी भाजपचा सभासदही नाही.
भाजपच्या तुम्ही स्टेजवरती होता परवा मेळाव्यामध्ये.
मी भाजपचा सभासद नाही, आजही नाही. भाजप हा फसवा फसवा पक्ष आहे. लोकांना वापरायचं आणि सोडून द्यायचं. मी गेले प- पंधरा वर्ष अतुलबाबा बरोबर मी काम केले, तिन्ही टर्मला काम केलं. ज्या वेळेला संधी आली ओपनची, त्यावेळेला ते फक्त मूळ भाजपचीच लोक फक्त पाहिजे असतात. म्हणून मी ते सोडून लोकशाही चालणाऱ्या आघाड्या, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, उबाठा गट असेल, त्या प्रवाहात ते बरं आहे. कारण लोकशाही भाजपच्या बिलकुल कराडमध्ये त्याचा उपयोग होणार नाही. निश्चित भाजप ह्या वेळेला बॅक फुटावर तुम्हाला गेलेले दिसेल.